हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त अशी एकदम स्वादिष्ट अशी आणि झटपट 10 मिनिटात नारळाची बर्फी कशी करायची ते पाहणार आहे. मस्त झालेले आहे, एकदम मऊसूत आणि चवीला पण छान होते बघा. झटपट बनवलेले तुम्हाला अशी जेव्हा आपण बनवायची असेल तेव्हा तुम्ही झटपट अशी बनवू शकता. फक्त 10 मिनिटात बनते बघा आणि छान होते, चवीला पण छान झालेले आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम मी बर्फी बनवण्यासाठी 1 कप मी इथे दूध घेतलेलं आहे आणि इथे पाऊण कप मी साखर घेतलेली आहे. 1 कप दूध, पाऊण कप साखर घेतलेली आहे आणि त्याच कपाने मी इथे 3 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुम्ही ओला नारळ खाऊन घेतला तर चालतो. आता इथे बघा, सर्वप्रथम इथे आपल्याला ज्या भांड्यात किंवा ज्या तुम्ही भांड्यामध्ये ही बर्फी सेट होण्यासाठी ठेवणार आहे त्याला तूप लावून घ्यायचं आहे. बघा इथे मी तूप लावून घेतलेलं आहे. आपल्याला इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. 1 कप दूध घेतलेलं मी घातलेलं आहे आणि आपल्याला याची हाय फ्लेम करून या दुधाला उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघू शकताय दुधाला उकळी यायला लागलेली आहे. आता दुधाला उकळी आली की आपल्याला गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाऊण कप साखर घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. इथे बघू शकताय साखर आपल्याला याच्यामध्ये दुधामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. असं मी गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केलेली आहे आणि साखर विरघळलेली आहे. बघा इथे बघू शकताय. आता साखर विरघळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचं आहे. इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ असेल तर तुम्ही तो खोवून थोडंसं तूप घालून परतून घ्यायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही बर्फी करू शकता. थोडंसं सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे 2 चमचे तूप टाकून. इथे बघू शकताय मी इथे घातलेलं आहे याच्यामध्ये. आता हे पटकन घट्ट होतं बघा, मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये जे आपण क्रीम घेतलेली आहे ती घालून घ्यायची. 3 ते 4 चमचे फ्रेश क्रीम. तुम्ही फ्रेश क्रीम घालू शकता, इथे दुधाची साय घालू शकता किंवा तूपसुद्धा घालू शकता. इथे बघू शकता मी घातलेले आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून मी इथे क्रीम घातल्यानंतर 3 ते 4 मिनटं असं याला परतून घेणार आहे. झटपट अशी बनते बघा, जास्त वेळ लागत नाही. बघू शकता इथे मी 3 ते 4 मिनटं परतून घेतलेलं आहे बघा, एकदम मीडियम फ्लेमवर. आता मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. ज्या ताटाला आपण तूप लावलेलं आहे त्यामध्ये असं काढून घ्यायचं आहे. बघू शकताय सगळं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने सेट करून घ्यायचं आहे. बघा इथे चौकोनी आकारामध्ये मी याला असा शेप देऊन घेत आहे. तुमच्याकडे जर असं भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये घालून असं याला सेट करून घेऊ शकता. याला पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, जास्त वेळ लागत नाही. बघा इथे बघू शकताय थोड्या वेळानंतर हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता याच्या आपण याला कट करून घेणार आहे. बघा याला या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. बघा चौकोनी पीसमध्ये कट करून घेतलेले आहेत. लहान मोठ्या आकारामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही कसंही कट करून घेऊ शकता. मी बघा एक पीस काढलेला आहे, बघू शकताय एकदम झटपट अशी निघली जाते. बघा यावर थोडेसे पिस्त्याचे काप मी लावून घेतलेले आहेत. बघा मस्त झालेले आहे, एकदम मऊसूद आणि छान अशी होते. बघा 10 मिनिटात ही बनते. तुम्हाला जेव्हा पण तुम्हाला बनवायचे असेल तशी तेव्हा तुम्ही अशी झटपट अशी बनवू शकता. बघा झटपट बनते पण चवीला पण छान लागते आणि एकदम मऊसूद छान होते. बघा एकदम टेस्टला छान लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.